रायगड प्रेस क्लबच्या खालापूरच्या टीमने केला शेतीच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचा सन्मान. गेल्या काही वर्षापासून सर्व सभासद राबवत आहेत हा संकल्प. शेतीला पुनर्वैभव मिळण्यासाठी केला जात आहे हा प्रयत्न. या सन्मानाने शेतकरी राजा झाला प्रभावित. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल रखुमाईचा प्रसाद मिळाल्याची आली त्यांच्या मनी भावना. शेतकऱ्यांच्या कष्टांना दिला देशसेवेचा सन्मान. तालुक्यातील दोन शेतकऱ्यांचा झाला सन्मान.
हातात शस्त्र घेऊन भारतमातेची रक्षा करतो तो सैनिक असतो, परंतु नांगर घेऊन धरणी मातेच्या कुशीतून पिकांचं पिवळं सोनं उगवतो तो शेतकरीही सैनिकापेक्षा कमी नाही, कारण सर्वांच्या अन्नधान्याची तजवीज करतो. त्यासाठी तो रात्रंदिवस एक करून रक्ताचे पाणी करत असतो. यासाठीच शेतकऱ्यांचा सन्मान करण्याची परंपरा रायगड प्रेस क्लबच्या माध्यमातून खालापूर प्रेस क्लब करत असतो. या सन्मानाचं वितरण शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन केले जाते. खालापूर तालुक्यातील यंदाही दोन शेतकऱ्यांचा सन्मान केला गेला आणि ते मानकरी ठरले ठाणे न्हावेचे अब्बास हसनमिया नाडकर आणि वणवा निंबोडाचे मनोज मिसाळ. त्यांना वृक्षाचे रोपटे, शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह बहाल करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार व सल्लागार भाई ओहाळ, जिल्हा खजिनदार प्रवीण जाधव, खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, कार्याध्यक्ष अनिल पाटील, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख मुकुंद बेंबडे, उपाध्यक्ष एस टी पाटील, ग्रामीण उपाध्यक्ष काशीनाथ जाधव, तालुका प्रसिद्धी प्रमुख समाधान दिसले, सचिव संदीप ओहाळ, सहसचिव संतोष गोतारणे, सहखजिनदार संतोषी म्हात्रे, सदस्य रवींद्र म्हात्रे, राज साळुंखे, नवज्योत पिंगळे आणि अतिश खंडकर इत्यादी पत्रकार मित्र उपस्थित होते. संदीप बोर्ले, ठाणे न्हावेचे उपसरपंच व राजकीय कार्यकर्ते राकेश गव्हाणकर हे देखील सहभागी झाले होते. अशा कार्यक्रमांनी शेतकऱ्यांना अभिमान वाटतो आणि आम्हा दुर्लक्षित घटकांकडे पत्रकार संघटना लक्ष ठेवून असतात, एवढेच नव्हे तर सन्मानही करतात अशी भावना शेतकरी बांधवांच्या मनात निश्चित आल्या असतील. सहज समाचारकरिता काशीनाथ जाधव, पाताळगंगा.